तुम्ही चित्रपटांमध्ये dementia आजाराबद्दल ऐकलं किंवा पाहिलंय का? खास करून हिंदी चित्रपटांमध्ये या आजाराचा कथानकात समावेश असतो. dementia म्हणजे एखाद्या गोष्टीचा विसर पडणं. dementia आजार सर्वाधिक विवाहित लोकांना होतो असं एका रिसर्चमधून समोर आलंय. म्हणजे अविवाहित लोकांपेक्षा विवाहित लोकांना dementia म्हणजेच विसरण्याचा आजार होण्याचा धोका जास्त असतो. अमेरिकेतल्या फ्लोरिडा स्टेट युनिव्हर्सिटीच्या शास्त्रज्ञांनी केलेल्या रिसर्चमध्ये याबाबत खुलासा करण्यात आलाय. या रिसर्चनं सर्वांनाच आश्चर्यचकित केलंय. मुळात dementia आजार काय आहे, त्याची लक्षणं काय असतात, विवाहित लोकांनाच हा आजार का होतोय, या आजारापासून कसं वाचायचं, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. dementia हा एक मेंदूचा आजार आहे ज्यामध्ये व्यक्ती गोष्टी लक्षात ठेवण्यास विसरतो. बहुतेकदा हे वृद्धांमध्ये म्हणजेच साठ वर्षांनंतर दिसून येतं. हा आजार हळूहळू विचार करण्याची आणि समजून घेण्याची क्षमता नष्ट करतो. खरं तर विवाहित लोक अविवाहित लोकांपेक्षा जास्त आनंदी असतात असं बोललं जातं. याचं कारण त्यांच्याकडे जोडीदार असतो, त्यांना एकटेपणा जाणवत नाही, त्यांची जीवनशैली चांगली असते आणि त्यांचं आरोग्य देखील तंदुरुस्त राहतं. पण या रिसर्चमध्ये सर्व काही उलट असल्याचं आढळून आलंय. या रिसर्चनुसार dementia हा विसरण्याचा आजार विवाहित लोकांना अधिक प्रमाणात होतो असं समोर आलंय. याचं कारण लग्नानंतर बहुतेक लोक त्यांच्या कुटुंबापुरते मर्यादित राहतात, त्यांचा बाहेरच्या जगाशी असलेला संबंध कमी होतो, त्यांच्या सोशल ऍक्टिव्हिटी कमी होतात, ज्याचा त्यांच्या मेंदूवर परिणाम होतो. बऱ्याचदा नात्यातला ताण मानसिक आरोग्य देखील बिघडवतो. जबाबदाऱ्या जास्त असतात, ज्यामुळे मेंदूवरचा भार वाढतो. या उलट सिंगल म्हणजे अविवाहित लोक अधिक सुखी असतात, जे अधिक चांगल्या दृष्टीनं सामाजिक जीवनात सक्रिय असतात. फिरणं, पार्टी करणं यामुळे ते तणावमुक्त असतात आणि हे सर्व त्यांचं मानसिक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी मदत करतं असं या रिसर्चमध्ये म्हटलंय. या रिसर्चमध्ये नेमकं काय म्हटलंय ते पाहूया. फ्लोरिडा स्टेट युनिव्हर्सिटीच्या रिसर्चमध्ये चोवीस हजारहून अधिक अमेरिकन लोकांचा समावेश होता. त्या सर्वांना चार वेगवेगळ्या गटात ठेवण्यात आलं होतं. विवाहित, अविवाहित, घटस्फोटित आणि विधवा किंवा विधूर असे हे गट होते. त्यांच्या आरोग्यावर अठरा वर्ष लक्ष ठेवण्यात आलं. त्याचा रिझल्ट धक्कादायक असल्याचं आढळून आलं. यानुसार जे लोक सिंगल होते म्हणजेच घटस्फोटित, विधवा आणि विधुरांमध्ये dementia चा धोका विवाहित लोकांपेक्षा पन्नास टक्के कमी होता. थोडक्यात dementia हा मानसिक तणावानं होणारा आजार आहे. यामध्ये अल्झायमर, व्हॅस्क्युलर dementia, पार्किन्सन्स यासारखे अनेक मानसिक आजार समाविष्ट आहेत. आकडेवारीनुसार भारतात सुमारे चाळीस लाख dementia चे रुग्ण आहेत, तर जगभरात साडेपाच कोटींहून अधिक लोक या आजारानं ग्रस्त आहेत. या आजाराची कारणं काय आहेत ते देखील पाहूयात. dementia हा आजार होण्यामागची कारणं आहेत ब्रेन स्ट्रोक किंवा दुखापत, व्हिटॅमिनची कमतरता असणं, ब्रेन ट्यूमर होणं, थायरॉइडची समस्या असणं, वय जास्त असणं किंवा मोठ्या प्रमाणात व्यसन करणं यामुळं हा आजार होऊ शकतो. पण dementia हा आजार झाल्याचं लक्षण काय असतात ते देखील पाहूया.
dementia ची लक्षणं ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय. यामध्ये घरचा रस्ता विसरणं, ठेवलेल्या गोष्टी विसरणं, योग्य निर्णय घ्यायला असमर्थ असणं, नेहमी गोंधळलेलं असणं, दैनंदिन काम करण्यास असमर्थ असणं, एका वेळी एकच काम करू शकणं आणि सतत मूड बदलणं. मग या आजारापासून बचाव कसा करायचा? एकतर यासाठी तुम्ही योग्य तो सल्ला हा डॉक्टरांकडून घेऊ शकता. दुसरं, या व्यतिरिक्त dementia पासून बचाव कसा करायचा ते पाहूया. दररोज व्यायाम आणि योगासनं करा, सकस आहार घ्या, तुमचं वजन नियंत्रणात ठेवा, ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवा, दारू, सिगारेट अशा व्यसनांपासून दूर राहा, शक्य तितकं सोशल राहण्याचा प्रयत्न करा आणि ऍक्टिव्ह आयुष्य जगण्याचा प्रयत्न करा. हे प्रयत्न केल्यानं तुम्ही dementia आजारापासून स्वतःला दूर ठेवू शकता. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.